नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home हे आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आजकाल आपण स्वयंपाकघरातसुद्धा लुडबुड लुडबुड करत असतो आणि ते सुद्धा मी तुम्हाला शेअर करत असते आणि आपण मज्जा मज्जा करत असतो, <clears throat> हो की नाही? तर तुम्हाला माहीत असेल की आता मी या ठिकाणी बसलेली आहे किचन क्वीन, म्हणजे मग काहीतरी खात असणार, पित असणार किंवा जेवत असणार. अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि आता मी चहा पित आहे. तुम्ही पण चहा प्या, पित नसलात तर. मग तुम्ही म्हणता काय बी यांचं खाणं पिणं सारखं बघत राहायचं, आजकाल मोटिवेशनल टॉक्स कुठे गेले यांचे, असं मला कोणी तरी विचारलं. तर ज्यांनी कोणी विचारलं त्यांना मी सांगते की हेच आपले मोटिवेशनल टॉक्स आहेत. आपण गप्पा मारतो त्याला आपण बायकी गप्पा मारतो म्हणतो, म्हणजे त्या काय कमी नाहीत, त्याची कुठेच व्हॅल्यू कमी होत नाही. आपण जेव्हा शेजारी पाजारी अशा एकमेकांशी गप्पा मारत असतो त्यावेळेला त्याला कुठेही कमी लेखायचं नाही, लक्षात ठेवा. त्या गप्पांना पण आयुष्यात फार म्हणजे फार म्हणजे फार महत्त्व आहे. थांबा जरा, आता मी काय खातीये तर मी भरपूर काही काय करून ठेवलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे. लाह्या करून ठेवलेल्या आहेत, चुरमुरे करून ठेवलेले आहेत, पोहे करून ठेवलेले आहेत. तर आत्ता मला चुरमुरे नाही मला, तर मी काय खात आहे तर मी लाह्या खात आहे. खूपच छान झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं शेंगदाणे तर भरपूर आहेतच, पण हा जो कढीपत्ता आहे ना हा एवढा कुरकुरीत आणि मस्त लागतो. नाही तर कढीपत्ता खरं तर इथं लागतो का नाही आपल्याला, पण भडंगमध्ये आणि ह्याच्यामध्ये घातलेला जो कढीपत्ता असतो, भाजीत घातलेला कढीपत्ता आपण काढून टाकायला लागतो कारण तो आपल्याला घशाला अडकतो. पण असं भडंगमध्ये किंवा लाह्यामध्ये घातलेला किंवा पोह्यामध्ये, पोहे म्हणजे मी लावते तसले पोहे, त्याच्यात लावलेले हे जे कढीपत्ता असतात हे खायला एकदम टेस्टी आणि कुरकुरीत, एकदम कुरकुरीत असतात आणि ते खाल्ले गेले पाहिजे बरं का. कढीपत्ता हा काढून टाकण्यासाठी असतो जसं काही. अगदी आपण <clears throat> आठवणीने बाजारात गेलो की कढीपत्त्याशिवाय आपला बाजार पूर्ण होत नाही. आणि घरी आल्यानंतर आपण ज्याच्यात ज्याच्यात कढीपत्ता घालतो ना ते असं बाजूला काढून टाकतो कढीपत्ता. मग त्याचं काय सत्व जाणार आहे, नसेलच होत, काही जात नसेल सत्व, फारसं काही नाही, 1% वगैरे काहीतरी जात असेल सत्व. ठीक आहे, त्याच्यामध्ये फुल ऑफ विटॅमिन्स आहे, फायबर आहे, त्याच्यामुळे शुगर कंट्रोल राहायला मदत होते. पुन्हा पोटाच्या काही तक्रारी असतात त्याही कमी होतात, पित्त कमी होतं, केसांसाठी खूप छान आहे, कॅल्शियम फुल ऑफ कॅल्शियम आहे. केसांसाठी कढीपत्ता तर खूपच चांगला आहे बरं का. मी कढीपत्ता चटणी करणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे माझ्या पद्धतीची. काही ना काहीतरी युनिकच असतं माझं, नक्की असतं, तुम्हाला माहिती आहे. कारण कसं असतं, मी प्रत्येक व्यक्तीच्या घरामध्ये, प्रत्येक गृहिणीच्या घरामध्ये आता जी काय पदार्थ करता, अगदी साधा भडंग घ्या, प्रत्येक गृहिणी, प्रत्येक स्त्री वेगळ्या पद्धतीने करते, त्यामुळे प्रत्येकीच्या हाताला चव वेगळी असते. मसाले जरी सेम असले तरी सासवा सुनांच्या, जावा जावांच्या, आई लेकीच्या हाताला चव वेगळी असते. का तर ती काय हातात चव असते का? नाही, ते मिश्रण जे आपण करतो ना त्याच्यात चव असते. कितीही तुम्ही सेम पद्धतीने करा ते वेगळंच होणार. पण असं काही नाही, प्रत्येक व्यक्तीच्या हातची चव ही छानच असते. कारण करताना तिनं कष्ट केलेले असतात, मनापासून केलेलं असतं, आनंदाने केलेलं असतं, प्रेमाने केलेलं असतं, समोरच्या व्यक्तीने खावं ह्या भावनेने केलेलं असतं. आणि त्यामुळे प्रत्येक पदार्थ हा छानच होत असतो, प्रत्येक गृहिणीनं केलेला. त्यामुळे मी तुम्हाला नेहमी काय म्हणत असते, तुम्ही किचन क्वीन आहात, किचन क्वीन आहात. हे तुम्ही मंगळसूत्र बघितलं का? आज मी वेगळं घातलंय. हे दोन्ही मिळून मला 90 रुपयाला दिलं बरं का. हे बघा, जास्त पडलं, मला असं वाटलं की जरा महाग आहे, पण म्हटलं असू दे, मला आवडलं तर म्हणून मी घातलं. तर छान आहे ना हे, असं मस्त आहे. तर हे तुम्ही म्हणता मॅडम काय हे प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्ही घातलेल्या ज्वेलरी वगैरे दाखवतात, मला आवडतं, तुम्हाला बघायला आवडतं. आणि ह्यालाच तर स्त्री म्हणायचं. स्त्रीचे हे आतले गुण आहेत, जसं प्रेम, स्नेह किंवा दुसऱ्या व्यक्तीसाठी करणं, हे जे सहनशीलता वगैरे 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 भरपूर ढीग सारे जे आहेत. कोणतरी आलं बाई, कोण आहे बाबा? काय या. आपण सकाळी असू दे, दुपारी असू दे, संध्याकाळी असू दे, हे कोण आहे हा प्रकार आहेच आपला. तुम्हाला चहा हवा का? जरा दरवाजा लावा. हा लावता का डास येतात हो तुमच्यासोबतच? बरं राहू दे, मीच लावते दरवाजा, असू दे. चहा हवा तुम्हाला? ओके ओके, देते. तर बघा, हे असे असे गमती जमती असतात. आता चहा करत करत चहा पीत पीत गप्पा मारूया आपण, नाहीतर माझा चहा गारढोण होणार आणि मग गोंधळच होणार आपला. तर चला चहा पीत पीत चहा करूया काकांच्यासाठी.
तर तुम्ही मला म्हणत असता की काय बाई यांचं सारखं आजकाल चहा करणं बघायचं, चहा पिणं बघायचं, पुन्हा यांचे स्वयंपाक बघायचे, जेवणं बघायची, आणि एवढं करून या काही फार छान करत नाहीत असं तुम्ही म्हणत असता, होय की नाही? म्हणजे मी काही व्हरायटी करत नाही, वेगळं वेगळं करत नाही असं तुम्हाला सगळं म्हणायचं असतं. पण एक गोष्ट लक्षात घ्या, समजा मी रोज वेगळे पदार्थ केले तर ती काही सिरियल आहे काय रोज वेगळं वेगळं काहीतरी दाखवायला? तुम्ही घरामध्ये तो रियालिटी शो आहे, big boss सारखा <laughs> रियालिटी शो आहे, त्यामुळे रोज एकच पदार्थ असणार ना तुमच्या घरामध्ये. हे कुठलं काय आलं तुमचं, रोज कोण काय तुमच्या घरामध्ये वेगळं करून खातंय? आमच्या घरात तर काय नाही हां, आमच्या घरात सगळं एकच करून खातं, एकाच पद्धतीने खाल्लेलं असतं. तुमच्या घरात जर का काही वेगळं वेगळं करत असतील तर you are great kitchen queen हां. पण आम्ही नाही, आम्ही तसंच सकाळी चहा, मग कॉफी, मग नाश्ता, मग जेवण, आणि मग जेवणात सुद्धा नेहमीचेच साधे साधे पदार्थ, पंचपक्वान्न काय असत नाही. पूर्वी काहीतरी असत होतं, आता असणं शक्य नाही, कारण की हे बघा सगळेजण दोन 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 राहत असतात. मग काय करायचं सणावारीला सुद्धा काय करायचं? आणि त्यात असतात प्रत्येकाला शुगरचा प्रॉब्लेम आहे, डायबिटीज प्रत्येकाला आहे. मग काय करणार तुम्ही सुद्धा ना, वेगळं वेगळं करून खायचं आणि मग ती शुगर वाढली शुगर वाढली म्हणून बसायचं. त्याच्यापेक्षा रोजचंच रोज छान करून खायचं यालाच महत्त्व. आता गोड खाणं हे पूर्वी कसं होतं माहिती आहे का, की सणावारालाच गोड केलं जायचं, पूर्वीची पद्धतच वेगळी होती हो. तर आता तसं काही नाही आहे, फराळसुद्धा प्रत्येकाच्या घरात रोज असतो, गोडही खूप जास्त असतं, चिवडे बिवडे प्रत्येकाच्या घरामध्ये असतात आणि रोजच्या दिवसाला वेगवेगळ्या पदार्थ घरामध्ये केलेले असतात. तर त्यामुळे त्याची हल्ली काही कुणाला असं किंमत राहिली नाही किंवा त्याची अशी व्हॅल्यू राहिलेली नाही आहे. देते देते. तर मग त्यामुळे कसं झालं की ह्या सणावाराचं सुद्धा आजकाल फारसं काही कौतुक कुणाला राहिलेलं नाही आहे. नाहीतर सणवार म्हटलं तर घरातले पुरुष असायचे ते देवाची पूजा करायचे, घरातल्या स्त्रिया स्वयंपाक गोडधोडाचं करायचे आणि मुलं जी असायची ती त्यानिमित्ताने सगळी एकत्र जमायची, पाहुणे मंडळी वगैरे, मुलं एकमेकांच्यात खेळण्यात वगैरे छान छान कपडे घालून एन्जॉय करण्यामध्ये असायची. तर अशा पद्धतीचं हे सणवार म्हणजे त्यानिमित्ताने सगळ्यांनी एकत्र भेटणे असा तो कार्यक्रम होता. पण आता तसं काही असत नाही. लोक कार्यक्रमाच्या निमित्ताने एकमेकांना भेटत असतात किंवा भेटणं काहींचं खूपच कमी झालेलं असतं. दोन्हीही गोष्टी आहेत आता. पण अगदी सणवारासाठी भेटलं पाहिजे असं हल्ली काही नाही. हल्ली तुम्हाला सांगते, अगदी पूर्वी कसं होतं, गणपती, पुन्हा काय दिवाळी, ह्याला अगदी सगळेजण कंपल्सरी एका कुटुंबामध्ये सगळेजण, मुलं, नातवंड, काका काकू, आत्या, मावशा हे जमायचे. पण आता तसं काही राहिलेलंच नाही आहे. गोळी घालू ना तुम्हाला? हां, गोळी घालते, अर्धीच घालते, जास्त नाही घालत. आता हे बघा, हे एवढंसं तोंडाला गोड जरा बरं वाटतं. थांबा घालते, हे घ्या, दूध घालून घ्या, घ्या ना चमचा, दोन्ही चांगलेच आहेत. तर त्यामुळे हल्ली कसं झालं माहिती का, हळू हां, त्यामुळे सणावाराचं पण फारसं काही कौतुक कुणाला राहिलेलं नाही आहे. घ्या तुम्ही लाया घ्या. पण म्हणून काय होतं, हॉटेलिंग करणं, हिंडणं, घ्या की लाया खाणार आहे का? प्लेट पाहिजे का? ह्याच्यात घ्या. का पडायला काय झालं? जेवला नाही का दुपारी? नाही झालेलं वाटतं जेवण. आणि इन्सुलिन नेला होता? थांब हां, हे मिरच्या द्या त्यातल्या ज्या मिरच्या आहेत ना, ह्या आपण नंतर ह्याला घालतो ना, कशाला सांगा तुम्ही खाणार आहे? अहो ती भरलेली मिरची नव्हे, लाल मिरची आहे, भरलेली नव्हे. ही लाल मिरची नुसती शोला घातलेली आहे आणि ही मिरची यातली काढून नंतर भातात घालायची. हे घ्या चमचा हवा असेल पाहिजे का नको? हातानेच खा, ठीक आहे. बघा हे असं चहाबरोबर किती छान वाटतंय काकांना खायला. तर असंच आहे ते, मस्तच वाटतं हा 4 वाजताचा खाणं. आणि पोट भरतं मुख्य म्हणजे, कारण ज्वारीच्या लाया. तर काहीतरी विषय होता, विषय गेला, डोक्यातनंच गेला निघून, आता कुठला होता कोणास ठाऊक. तर असंच असतं ह्या आपल्या ह्या बायकी गप्पा ज्या असतात ना, ह्या अशा मजेशीर मजेशीर असतात. आणि तुम्ही म्हणता काय आहे मॅडम मोटिवेशनल मोटिवेशनल, अहो ह्याच तर गप्पा आहेत की आजकाल सणावाराला सगळेजण एकत्र येत नाहीत, कारण प्रत्येकाची घरं वेगळी झाली, प्रत्येकाला हल्ली तेवढा प्रवास करून येण्यासाठी जमत नाही, सुट्ट्या नसतात, मुलांना सुट्ट्या नसतात, मोठ्यांना सुट्ट्या नसतात, नोकरदार असतात ना सगळेजण, स्त्रिया पण नोकरी करतात, पुरुष पण नोकरी करतात. तर यामुळे सगळ्यांना तेवढा प्रवास करून 1-2 दिवसासाठी जायला होत नाही. पूर्वी असं नव्हतं, पूर्वी सुट्ट्या पण जास्त असायच्या, 8-8 दिवस लोक जायची. तर त्यामुळे हल्ली सणवार आहेत ते तेवढे मनवले जात नाहीत किंवा तेवढ्या त्या पद्धतीने त्या सणवारामध्ये दम नसतो असं म्हणायला काही हरकत नाही. आणि नाही म्हटलं तरी थोडीशी नाती विस्कटलेली आहेत पहिल्यापेक्षा, त्यामुळे थोडासा एवढा आनंद पण नसतो. सगळ्यांना काय वाटतं की असं वाटतं सगळ्यांना की आमच्या गल्लीमध्ये गणपती बसतात किंवा आमच्या कॉलनीमध्ये गणपती असतात, आमच्या बिल्डिंगमध्ये गणपती असतात, मग तिथे निरनिराळ्या स्पर्धा असतात, तिथं आम्हाला भाग घ्यायचा असतो, आमच्या मुलांना भाग घ्यायचा असतो, आम्हाला भाग घ्यायचा असतो, मग हे सगळं आमचं राहून जातं असं वाटत असतं.
आणि त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी जिथं जिथं जे राहतात त्या ठिकाणी त्यांनी विश्व उभं केलेलं आहे आणि त्यामुळे थोडीशी नाती ही एकमेकांच्या सोबत राहिली नाही आहेत. म्हणून मी मगाशी म्हटलं की विस्कटली आहेत. तर ठीक आहे, असू दे. तर हे सुद्धा मोटिवेशनल आहे ना, तुम्ही सुद्धा याबद्दल लिहू शकता कमेंटमध्ये, कारण ह्या रोजच्या आपल्या बायकी गप्पा आहेत आणि बायका सगळ्यात जास्त छान गप्पा मारतात, लक्षात ठेवा. इतके काही काही त्यांच्याकडे विषय असतात, अगदी जगाचं तत्वज्ञान बोलू शकतात स्त्रिया. आपल्याला असं वाटतं की असं काही नाही, मोटिवेशनल म्हणजे खूप काही बोललं की मोटिवेशनल नाही. अगदी सहज सहज जाता जाता आपल्याला कुणीही पटकन एखादं वाक्य बोलून जातं आणि खरंच ते जीवनाचं सार असतं, ते जीवनाचं सार असतं. तर म्हणून मी म्हणत असते की अशा बायकी गप्पा आहेत ना, ह्या सुद्धा मोटिवेशनलच आहेत. तर कुठे गेल्या तुमच्या मोटिवेशनल गप्पा असं जे विचारलं तर आमच्या मोटिवेशनल गप्पा ह्या आता बाहेर छान असं खुर्चीवर बसत होत्या, त्या आता डायनिंग टेबलवर बसतात, एवढाच फरक आहे. पण आपल्या गप्पा मात्र त्याच आहेत. पूर्वी मी अशी गंभीरपणे बोलत होते, आता मी हसत खेळत बोलते. हा आमचा फरक आहे, बाकी काही नाही. पूर्वी काका आमच्या ह्याच्यात येत नव्हते, बघा की आता बसलीत, बघा इथं आहेत, खायला लागलेत, प्यायला लागले, दिसतायत का तुम्हाला? दिसतायत. तर पूर्वी ते येत नव्हते आपल्या व्लॉग्समध्ये, पण आम्ही आता त्यांना थोडं थोडं काय आणते. मला कसं पूर्वी असं वाटायचं की नाही नाही व्लॉग्समध्ये किंवा व्हिडिओजमध्ये खूप छानच बसायचं असतं. मग नंतर माझ्या लक्षात आलं असं काही पुरुषांना गरज नाही आहे हो असं सगळं छान छान बसण्याची, कारण तो त्यांचा मुळात कुणाचा पुरुषांचा स्वभावच नसतो. वरती एक खालती एक घातलं की खुश असतात ते, त्यांना त्यांचं काय नसतं पुरुषांना. आणि पूर्वी मला तसं वाटायचं, त्यामुळे मी त्यांना त्या व्हिडिओजमध्ये घ्यायची नाही, किंवा मी म्हणायचे अहो आवरा आवरा, मग ते म्हणायचे आता नको आता नको, असं व्हायचं. पण आता काही नाही, तुम्हालाही काका काका म्हणून तुम्हाला सुद्धा बघायचं असतं काकांना. तर ठीक आहे, 60नंतरचं हे जीवन हे असंच असतं, आयुष्य हे असंच असतं. तुम्ही आणि एक काहीतरी एक गोष्ट म्हणाला होता जे तुमच्या आवडीची असते, की काका तुमचे फारसे बोलत नाहीत का? नाही, मी बोलते ना, कोणीतरी एकाने बोललं की झालं की, दोघांनी बोललं तर ती चर्चा व्हायची, नंतर वादविवाद व्हायचे कुठेतरी. त्यामुळे एकानेच बोलायचं असतं, कारण आणि एकानेच आपलं मत मांडायचं असतं आणि ते लादायचं असतं, <laughs> कारण मग नाहीतर होतात भांडाभांडी, वादावादी, आणि ती होणारच. आता आपण दोन दोनच व्यक्ती असतो ना, मग त्यामुळे मग जास्त होऊ नये, ती काही जास्त आपल्याला आता सहन होत नाही हो, साठीनंतर डोकं भर्र होतं, त्यामुळे आपण जास्त बोलू पण शकत नाही.
तर <clears throat> म्हणजे बोलू शकत नाही म्हणजे असं आपण बोलू शकतो भरपूर, मग गप्पा मारू शकतो, पण वादविवाद आणि ते नको वाटतं आता. आता असं वाटतं की छान शांत समाधानाने जगावं, काय त्याच्यात वाद घालायचे, काय वाद घालून फायदा आहे असं वाटतं बरं का. त्याच्यात आयुष्य सगळं गेलं वाद घालण्यात आणि शेवटी जर का मागे वळून बघितलं तर असं वाटतं की अरे ते सगळे वाद फुकटच घातले आणि तो टाईम सगळा वेस्ट केला आपण. तर वाद हा आपण का घालत असतो? टाइमपास करण्यासाठी. खरं तर एखादं सोल्युशन निघण्यासाठी वाद घालायला पाहिजे, पण ते तसे काही विषयच नसतात. कुठल्याही विषयावर आपण वाद घालत असतो घरात बसून. तर साठीला हे समजतं की नाही काय त्याच्यात वाद घालायचे असं वाटतं. त्यामुळे मी तुम्हाला साठीनंतर आनंदाने कसे राहावे हे सुद्धा, हे बघा, साठीनंतर जो काही जसं काही राहतो तो आनंदच असतो आणि आनंदानेच राहायचं असतं आणि जे काही आपण राहतो त्याच्यातच तो आनंद मानायचा असतो. तर म्हणून मी तुम्हाला म्हटलं होतं की हसत खेळत गप्पा मारत ह्या ज्या आपल्या गप्पा असतात ह्या गप्पा जरूर तुम्ही ऐका. काहींना असं वाटतं की मॅडम तुम्ही असं खात असताना आम्हाला ते आवडत नाही. मग मी तुम्हाला एक सांगते की मग तुम्ही बघू नका, तुम्ही ऐका, ऐकायला येतो. <clears throat> तिकडे लावून ठेवायचा मोबाईल आणि आपली आपली आपण कामं करायची आणि काय बोलते मी ऐकायचं आणि त्यानंतर कमेंटमध्ये लगेचच लाया फोडायच्या, अशा लाया सुंदर सुंदर लाया फोडायच्या आपण. उगाच काहीतरी त्या big boss सारख्या लाया फोडायच्या नाहीत, नाही तर त्याला काय अर्थ नाही. काय होतं, सारखंच तुम्ही वेडावाकडं लिहायला लागला वगैरे तर मग आपण असं करतो, काय टॉस करून टाकतो. काही वेळेला नुसत्या कमेंट डिलीट मारतो आणि काही वेळेला त्या व्यक्तीलाच ब्लॉक करून टाकतो. अति बडबडणार कोण? आता तुम्हाला आजचाच एक सांगते, एक मिनिट, कोणतरी आलं परत, थांबा जाऊन बघून येते आधी. <clears throat> हां, तर असंच सारखं कोणतरी येतच असतं, काहीतरी हाक मारतं, काहीतरी होतं. असू दे, हे घर म्हटलं की असंच असायचं, नॉर्मल असायचं. 100 वेळा बेल वाजायची. आमच्याकडे येता जाता बेल वाजवायची फार सवय लागली होती मुलांना, म्हणून मी बेलच काढून टाकली. तर त्यामुळे इथून बरोबर मला दिसतं बाहेर कोण आलंय ते. बाहेर जरी कोण आलं की मला बरोबर इथून दिसतं, त्यांना दिसत नसते मी, पण मला दिसत असतं. तर अशा पद्धतीने आपण हेच आपले व्लॉग्स जे असतात ते मजेशीर पद्धतीने आपण आता म्हणजे वेगळ्या पद्धतीने, मजेशीर पद्धतीने म्हणजे मी मजा करत असते त्याच्यात. काहींना मजा वाटते, काहींना वाटत नाही, सोडून द्या, तो प्रत्येकाचा स्वभाव आहे. ज्यांचा कुचका स्वभाव आहे ते नुसते कुचकचच बोलणार, ज्यांचा मजेशीर स्वभाव आहे ते मजे मजा करणार, ज्यांचा आनंदी स्वभाव आहे ते आनंद घेणार.
त्यामुळे एन्जॉय लाईफ, प्रत्येकाने आयुष्य एन्जॉय कसं करायचं ते आपलं आपणच ठरवायचं. आणि प्रत्येकाच्या आनंदाच्या कल्पना वेगळ्या आहेत, दुसऱ्याच्या आनंदाच्या कल्पना आपल्याला आवडत नाहीत आणि आपल्या आनंदाच्या कल्पना आपण दुसऱ्यावर लादू नये. पण आपण आपलं आनंदी राहावं, बघणाऱ्यांनी बघावं, नाही तर सोडून द्यावं, होय की नाही? तर तसं नसतं. लगेचच लोकांचं कसं मत असतं माहिती का, त्यावरती व्यक्त व्हायचं बायकांचं. big boss big बॉसच खेळतात बायका सगळ्या, घरोघरी big boss खेळतात, क्षणाक्षणाला big boss, चॅनल चॅनलवर big boss खेळतात. काय बाई ते big boss खेळायचं. आता तुम्हाला सांगते, माझ्याकडे ती एक कढई आहे, एक काय माझ्या सगळ्याच कढया अगदी अँटिक पीस आहेत, अगदी फेमस आहेत बरं का यूट्यूबवरती माझ्या सगळ्या कढया. काळी काळी कढई, चिरलेली कढई, माझ्या माझ्या पद्धतीने एन्जॉय करते मी त्या कढया, आणि तुम्हाला त्या एन्जॉय होतात म्हणून मी आणि जरा त्याच ठेवल्या. आता काढतच नाही मी, ते काढत नसते, त्याच ठेवत असते. आणि तुम्ही त्यावर टीका लिहित असते, चांगल्या टीका ठेवत असते, वाईट टीका असं करत असते. तर तुम्ही ठरवायचं कशा करायच्या. तर आज तुम्हाला सांगते, एकीनं नाव होतं मुलाचं त्याच्यावर, पण लिहिण्याची स्टाईल होती बायकी. माहीत नाही बाई होती का पुरुष होती का मुलगा होता का मुलगी होती, कळत नव्हतं. पण व्रात्य होतं, म्हणजे जरा वाकडंच लिहिणार होतं, व्रात्य. तर मग काय होतं, मला ते एका ठिकाणी दिसलं की हे व्रात्यपणा आज चालू झालेलं आहे, काहीतरी वेडवाकडं लिहायचं. तर मला माझ्याच समोर आलेली कमेंट होती, ती मी वाचली, ठीक आहे म्हटलं असू दे राहू दे, काय त्याच्यामध्ये संध्याकाळी काढून टाकू. पण तुम्हाला सांगते, त्या व्रात्य व्यक्तीने इतक्या महिलांच्या कमेंटच्या खाली जाऊन कमेंट केल्या होत्या, इतक्या की काय विचारूच नका. जणू काय मीच त्यांना तिथं कामाला ठेवलेलं आहे प्रत्येकाला रिप्लाय द्यायला, असं अशा पद्धतीने प्रत्येकाच्या आणि कुचक्या वाकड्या तिकड्या चेष्टा करून अपमान करत अशा लिहिल्या होत्या. मला लक्षात आलं की ज्या व्यक्तीला चांगलं बोलायचंच नाही आहे, चांगलं वागायचंच नाही आहे, चांगलं घ्यायचंच नाही आहे, किंवा ज्या व्यक्तीला टाइमपास करून कुचकटच लिहायचं आहे, अशी व्यक्ती आपल्याला नकोच. कारण एक लक्षात घ्या, जसं तुमच्या मनात विचार असतात, मेंदूत विचार असतात, तसे ते तुमच्या शब्दातनं बाहेर पडतात. आणि जसं तुम्ही शब्द लिहायला लागता, समजा वेडे वाकडे काही शब्द लिहायला लागला की तसा तुमच्या मेंदूतही फरक व्हायला लागतो आणि तुमचा मेंदूही तसाच वाकडा चालायला लागतो. हे शास्त्र आहे. म्हणजे बऱ्याच वेळेला शाळेमध्ये टीचर मुलांच्या आईबापांना बोलून घेतात आणि म्हणतात की हा हल्ली शिव्या देतो बघा हा तो, आणि लिहिताना सुद्धा त्याचा अभ्यासात लक्ष नाही आहे. लक्ष द्या का असं होतंय ते, म्हणजे का ते. आणि कारण हे जर का असंच वाढत गेलं तर त्या मुलाच्या किंवा त्या मुलीच्या पुढच्या भवितव्यावरती फरक पडू शकतो, व्यक्तिमत्वावरती फरक पडू शकतो. तर त्यामुळे हे पालक मिटिंगला सांगितलं जातं की वेळीच लक्ष द्या, असं का होतंय ते. तर म्हणून मी तुम्हाला म्हटलं की असं असं वेडेवाकडं लिहिण्यासाठी आधी वेडावाकडा विचार करावा लागतो आणि वेडावाकडा विचार करणारी आणि निगेटिव्ह पीपलच म्हणते मी यांना, नकारार्थी ऊर्जा पसरवणारी लोकच असं नकारार्थी शब्द लिहू शकतात. तर मग कशाला ना हे असलं सगळं आपल्याला पाहिजे, कारण की मग ती नकारार्थी ऊर्जा पसरते आणि एक व्हिडिओची छान एन्जॉय करण्याची जी स्टाईल असते आपली किंवा एनर्जी पसरलेली असते ती एनर्जी मग थोडीशी कुठेतरी कमी होते किंवा मग बिघडते. तर आपल्याला सकारात्मक ऊर्जा पसरवणारेच व्हिडिओ करायचे असतात, हसत खेळत एन्जॉय करत. आपण टोमणेही मारत असतो शाल जोडीतनं, तर ते पण हसत खेळत आणि एन्जॉय करत. तर त्यामुळे हसत खेळतच राहा, आनंदानेच राहा. कुणाला बोलायचं असलं तर आनंदाने छान छान शब्दात लिहा, छान छान शब्दात बोला, कारण आपली भाषा इतकी मस्त आहे ना की त्याला म्हणतात शाल जोडीतनं. तर असं शाल जोडीतनं मारणं पण फार छान आहे, त्याच्यासाठी खूप छान विचार करावा लागतो, बौद्धिक पात्रता असावी लागते, तेवढे शब्द तुमच्याजवळ असावे लागतात. जसं आत्ता वर्षाताई big bossमध्ये एवढे छान छान शब्द वापरतात, सुंदर सुंदर, आणि बोलत असतात ना, प्रचंड मस्त मस्त. मला खूप आवडतो, मला त्यांचाही खेळ आवडतो, मला त्या सूरजचा सुद्धा खेळ आवडतो तुम्हाला बरं का. कारण की तसं जर का सूरजची तुम्ही बॅकग्राऊंड बघितली तर तसा तो खूपच एका छोट्या गावातनं आलेला आहे आणि आत्ता ज्या big bossमध्ये लाईफस्टाईलमध्ये आहे त्याच्यापेक्षा खूपच वेगळ्या लाईफस्टाईलमधनं आलेला आहे. त्याला तर म्हणे लिहिता वाचता पण येत नाही, तरी पण त्याच्याकडे वागण्याची जी डिग्निटी आहे ती डिग्निटी मला ह्या दोन वेड्या वाकड्या पोरी ज्या आहेत त्यांचं नावच आपण वेडी आणि वाकडी ठेवूया, त्या वेड्या वाकड्या दोन ज्या पोरी आहेत त्यांच्याकडे सुद्धा डिग्निटी नाही वागण्याची आणि बोलण्याची. मला त्या सूरजचं प्रचंड कौतुक वाटतं, प्रचंड. ज्याच्या आयुष्याची सुरुवात आत्ता झालेली आहे ज्याचं जर का आयुष्य मागं बघितलं तर कितीतरी वेगळं आहे त्याचं आयुष्य, तुम्ही बघू शकता किंवा एखाद्या दिवशी मी सांगेन सगळं, खूप मोठा होईल नाही तर आपला व्हिडिओ. मला त्या मुलाच्या बद्दल खूप आदर वाटतो, प्रेम वाटतं. का तर अशांना बिग बॉसने आणलं पाहिजे आणि अशांना ट्रॉफी पण द्यायला पाहिजे. शेवटच्या 3 पर्यंत न्या त्यांना आणि ट्रॉफी द्या त्यांना. का तर त्यामुळे हे मोटिवेशनल आहे. या वेडी आणि वाकडी अशा ह्या दोन मुली आहेत, यांना मला माहिती आहे की शेवटच्या 5 पर्यंत नक्की नेणार आहेत, कारण की तो शो लोकांनी बघावा म्हणून. पण वेडी वाकडी या दोघींनाही काही ट्रॉफी मिळणार नाही आहे हे 100% आहे. शांत, समाधानी आणि काहीतरी चांगलं करणाऱ्या व्यक्तींनाच ते ट्रॉफी देतात हेही मला माहिती आहे. मी बघितलेलं आहे की आपल्याला अनएक्सपेक्टेड असतं की हे काहीच करत नाहीत तरीसुद्धा ह्यांना कशी काय ट्रॉफी मिळाली असं आपल्याला वाटत असतं, पण ती ट्रॉफी ही तशीच दिली जाते. तर मला असं वाटतं की मी मगाशी तुम्हाला म्हटलं की वर्षाताई अतिशय प्रचंड प्रगल्भ आहे, पंढरीदादा पण खूपच प्रगल्भ आहेत, कारण की वय आहे त्यांचा, अनुभव आहे. तसंच सूरजसुद्धा परिस्थितीमुळं खूपच समजूतदार आहे, प्रचंड समजूतदार आहे. सगळ्यांनी सांगितलेलं तो कामं करतो, बाकीच्या सगळेजण मी नाही येऊ नाही करतात, पण तो कामं करत असतो आणि कुणालाच नाही म्हणत नाही, कुणाशी भांडत नाही, सगळ्यांशी आपलेपणाने राहतो. किती छान ना, मस्त ना. तर ह्या सगळ्याच गप्पा आपण अशा या चॅनलवरती मारत असतो, ज्याला आपण बायकी गप्पा म्हणतो. आणि बायकी गप्पांना सुद्धा आयुष्यात खूप महत्त्वाचं आहे, खूप आनंद देतात, असं मनातलं सगळं बाहेर पडतं आणि खूप साऱ्या विचार करणाऱ्या अशा या विचार करायला लावणाऱ्या अशा या गप्पा आहेत. आणि आपल्या किचन क्वीनमध्ये, सुगृहिणींमध्ये, गृहिणींच्यामध्ये, महिलांच्यामध्ये, स्त्रीच्यामध्ये प्रचंड टॅलेंट आहे. आणि ते टॅलेंट कुठे ना कुठेतरी मला असं वाटत असतं की कमेंटनी, तुमच्याही कमेंट्समधून बाहेर पडावं आणि तुम्ही ते लिहावं अशी माझी इच्छा असते. आणि म्हणून ह्या अशा आपल्या या बायकी गप्पा.